नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. शिंदे सेनेचे ऑपरेशन टायगर मोडीत काढणार, uddhav thackeray मैदानात उतरणार, प्लॅनही ठरला. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, पुणे, छत्रपती संभाजीनगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यासह राज्यातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत असल्याचे चित्र आहे. अनेक वर्ष पक्षासाठी काम केलेले लोकही उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र करत आहे. अलीकडेच कोकणातील ठाकरे गटाचा मोठा चेहरा असणाऱ्या राजन साळवी यांनी उद्धव ठाकरेंना रामराम करत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला, तर दुसरीकडे भास्कर जाधव हेही ठाकरे गटाची साथ सोडू शकतात अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. यातच आता शिवसेना शिंदे गटाचे ऑपरेशन टायगर मोडीत काढण्यासाठी खुद uddhav thackeray मैदानात उतरणार असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. ठाकरे गटाला लागलेली गळती थांबता थांबत नसल्याचे चित्र आहे. मुंबईतील पदाधिकारीही उघडपणे नाराजी बोलून दाखवत आहे. तसेच पक्षांतर्गत व्यवस्थापनावर ताशेरे ओढत संताप व्यक्त करत आहे. असे सुरू राहिले तर आगामी महापालिका निवडणुका ठाकरे गटाला जड जाऊ शकतात अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. तर दुसरीकडे ऑपरेशन टायगर जबाबदारी आम्ही पार पाडत आहोत, यादी करण्याचे काम सुरू आहे, आणखीन एक मोठा प्रवेश होणार आहे असं सुचवा शिंदे गटातील एका नेत्यांनी केलं आहे. पक्षातील गळती थांबण्याचे मोठे आवाहन सध्या uddhav thackeray यांच्यासमोर उभे टाकले आहे. ठाकरेंच्या शिवसेनेत कोकणात झालेल्या डॅमेजनंतर ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray लवकरच कोकणचा दौरा करणार आहे. कोकणात नवीन लोकांना सोबत घेऊन संघटना उभी करा अशा सूचना uddhav thackeray यांनी दिल्या आहे. नवीन लोकांना सोबत घेऊन आपण काम करू, जुन्या शिवसैनिकांना पुन्हा सोबत घेऊन आपल्याला विश्वास निर्माण करून संघटना उभी करायची आहे. uddhav thackeray सगळ्यांशी संपर्क साधत आहे. काही लोक सत्ता आमच्याकडे नसल्याने जात असतील पण सत्तेच्या सोबत आहेत, त्यातीलही काही लोक आमच्या सोबत येतील, त्यानुसार आम्ही संघटना पुन्हा उभी करू असा विश्वास uddhav thackeray यांनी यावेळी व्यक्त केला. उद्धव सेनेचे माजी आमदार आणि अनेक पदाधिकारी पक्ष सोडून जात चर्चा थांबवण्यासाठी असल्याचंही पक्षप्रमुख uddhav thackeray ॲक्शन मोडवरती आले आहेत. आता ते पक्षाच्या आमदार आणि खासदारांची स्वतंत्र चर्चा करणार असल्याचे वृत्त आहे. ठाकरेंनी मातोश्रीवर नेत्यांशी चर्चा केली. सोमवारी त्यांनी महत्त्वाच्या नेत्यांना बोलवलं होतं. खासदार आमदारांसोबत स्वतंत्र बैठका घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला. शिवसेना भवनात वीस रोजी खासदारांची आणि पंचवीस रोजी आमदारांची बैठक होणार आहे. दरम्यान कोकणातील कुडाळ मतदारसंघातील उद्धव सेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी मातोश्री येथे uddhav thackeray यांची भेट घेतली. विधानसभेतील पराभवानंतर ते पहिल्यांदाच ठाकरे यांच्या भेटीला आले होते. एस बी सीच्या माध्यमातून त्यांना त्रास दिला जात आहे, मात्र ठाकरे यांची साथ कधी सोडणार नाही. जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सोबत घेऊन नव्याने बांधणी करणाऱ्यावर भर देऊ असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.